चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी Oreo बिस्किटपासून केक कसा बनवायचा त्याची Recipe घेऊन आली आहे. अगदी 20 मिनिटात बनणारा Oreo cake खायला अगदीच जबरदस्त लागतो. चला तर पाहूया. यासाठी इथे आपण 4 Oreo बिस्किटचे पुडे घेतले आहे. 10 रुपये किमतीचे हे पुडे आहेत. चारही पुड्यांमधील सर्व बिस्किटे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. सर्व बिस्किट बाउलमध्ये काढल्यानंतर बिस्किटाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. बिस्किटांमधील क्रीम आपण काढली नाही, त्यामध्ये तसेच ठेवली आहे, त्यामुळे केकला खूप छान चव येते. सर्व बिस्किटांचे तुकडे केल्यानंतर याची आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. यासाठी एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व बिस्किटांचे तुकडे घालायचे. बिस्किटांची बारीक पावडर तयार करून घ्यायची. त्याचबरोबर तुम्हाला जर ही पावडर जाडसर वाटली तर चाळणीने चाळून घेऊ शकता. तयार केलेली पावडर पुन्हा एका बाउलमध्ये काढायची. तुम्ही पाहू शकता, क्रीम न काढता सुद्धा अगदी बारीक पावडर तयार झाली आहे. केक बनवण्यासाठी इथे मी 1 कप दूध घेतले. दूध जास्त थंडही नाही आणि जास्त गरमही नाही, अगदी नॉर्मल असे दूध मी इथे घेतले आहे. अर्धा कप दूध यामध्ये मी घातले. दूध घातल्यानंतर सर्व मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचे आहे. मिश्रण फेटून घेत असताना एकाच दिशेने फेटून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपला बॅटर तयार झाला पाहिजे. 3 ते 4 मिनिटे मिश्रण फेटून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घातली. त्याचबरोबर त्यावर थोडे दूध घातले. हे सर्व मिश्रण आपल्याला पुन्हा 1 मिनिटे फेटून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी या पद्धतीने आपला बॅटर तयार झाला पाहिजे. केक बनवण्यासाठी इथे मी एक ॲल्युमिनियमचे भांडे घेतले आहे. केकच्या भांड्याला चारही बाजूने तूप लावले व बटर पेपर टाकला. फेटून घेतलेले सर्व मिश्रण आपल्याला केकच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. सर्व मिश्रण केकच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर अशा प्रकारे थोडे टॅप टॅप करून घ्यायचे. ज्या कढईमध्ये आपल्याला केक बनवायचा ती कढई 10 मिनिटे आधी प्रीहीट करून घेतली. प्रीहीट केलेल्या कढईमध्ये केकचे भांडे ठेवले व त्यावर झाकण ठेवले. 20 मिनिटे आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. केकवर घालण्यासाठी इथे मी थोडी कॅडबरी मेल्ट करून घेतली. 20 ते 22 मिनिटे झाली आहे. चला तर आपण आपला केक तयार झाला की नाही हे पाहूया. केक तयार झाला की नाही हे चेक करण्यासाठी एक टूथपिक घेतली. अशा प्रकारे टूथपिक यामध्ये घालायची. टूथपिकला केक चिटकला नाही म्हणजे आपला केक तयार झाला. लगेचच गॅस बंद करायचा. 10 मिनिटे हा केक आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. 10 ते 15 मिनिटे झाली की अशा प्रकारे केकच्या थोड्या थोड्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. त्याचबरोबर त्यावर एक झाकण ठेवून केक भांड्यातून बाहेर काढून घ्यायचा. केक बाहेर काढल्यानंतर अगदी अलगद असा बटर पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता, अगदी सुंदर आणि जाळीदार असा आपला केक तयार झाला आहे. केक तयार झाल्यावर यावर मेल्ट केलेली थोडी कॅडबरी घालायची. कॅडबरी मेल्ट करण्यासाठी एका भांड्यामध्ये थोडे पाणी उकळायला ठेवले. त्यावर एक रिकामे भांडे ठेवले. त्यामध्ये थोडी कॅडबरी आणि बटर घातले व आपली कॅडबरी मेल्ट करून घेतली. तुम्ही पाहू शकता, अगदी मार्केटसारखा केक आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये 20 मिनिटात आपला केक तयार झाला आहे. मंडळी, केक इतका सुंदर झाला की 20 ते 25 मिनिटे बनवायला लागली, पण अगदी 2च मिनिटात संपला. अगदी मार्केटसारखा चॉकलेट Oreo केक तुम्ही सर्वांनी घरी नक्की बनवा. अगदी कमी साहित्यामध्ये, घरच्या साहित्यामध्ये अगदी मार्केटसारखा केक तयार होतो. केक बनवला की आमची आराध्या केक खायला तयारच असते. तिलाही केक इतका आवडला की अगदी झटपट तिने केक संपवला. मंडळी, तुम्हाला जर माझी केकची Recipe आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. Recipe अगदी सोपी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.